12वी बोर्ड लेखी परीक्षा सुरू आहे. एक एक विषय कमी होताना दिसतोय आणि येणाऱ्या विषयाची अधिक तयारी विद्यार्थ्यांना करावी लागणारी आहे. म्हणजे एकीकडं एक एक विषय कमी होत असला तरी जे विषय राहिले आहेत त्या विषयांची अधिकाधिक तयारी करणं विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण एक एक गुणासाठी ही लढाई असणारी आहे. ही केवळ या बोर्डसाठीच असणार आहे असं नव्हे, तर येणाऱ्या मग MHT CET असेल, JEE main असेल किंवा नीटसारखी एक्झामिनेशन असेल, या सगळ्या परीक्षांना या विषयाचा जो काही बेसिक अभ्यास असणार आहे तो तुम्हाला माहीत असणं आवश्यक असणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये राहिलेला जो विषय सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे तो केमिस्ट्री या विषयाची प्रश्नपत्रिका, त्याचं स्वरूप विद्यार्थ्यांनी आज देखील समजून घेणं खूप गरजेचं असणार आहे. आणि एकदा का या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला नीट समजून घेतलं, तुम्ही नीट समजून घेतलं तर निश्चित माझी खात्री आहे की तुमच्या मनामध्ये चांगले गुण मिळवण्याच्या दृष्टिकोनातून कोणतीही अडचण असणार नाही किंवा या विषयाची भीती असणार नाही. तुम्ही तयारी केलेली असणारी आहे, त्यात अधिक या व्हिडिओचा हा व्हिडिओ जर पाहिला तर निश्चित याचा फायदा तुम्हाला होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहतात Yash Academy कराड. मित्रांनो, केमिस्ट्री या विषयाची जी प्रश्नपत्रिका असणारी आहे ती एकूण 98 गुणांची असणार आहे. 3 तासासाठी तुम्हाला ती सोडवायची आहेत आणि बोर्डानं यावर्षी देखील वाढीव शेवटचे 10 मिनिटं वाढवून दिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे एकूण जो कालावधी असणार आहे तो सकाळी 11 वाजल्यापासून तो दुपारी 2 वाजून 10 मिनिटापर्यंत तो असणार आहे. म्हणजे 11 ते 2 जरी असला तरी 10 मिनिटं तुम्हाला वाढीव आहेत, हे आपण विसरायचं नाही. म्हणजे 3 तास 10 मिनिटामध्ये 70 मार्क, 98 पैकी 70 मार्काची प्रश्नपत्रिका तुम्हाला जी सोडवायची आहे. आणि मग ही सोडवत असताना प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण नीट समजून घेणं खूप गरजेचं असणार आहे. एकूण जे प्रश्न असणारे आहेत ते प्रश्न 4 सेक्शनमध्ये 31 प्रश्न आहेत. In all there are 31 questions आणि these questions are divided into 4 section, section A, B, C and section D. आता यामध्ये सेक्शन ए हा खूप महत्त्वाचा आहे. यासाठी खूप कमी कालावधी तुम्हाला म्हणजे कमी कालावधीमध्ये तो अटेंड करणं काळाची गरज आहे किंवा ते गरजेचं आहे. सेक्शन ए मध्ये question number 1 multiple choice question असणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी MCQ लिहून पूर्ण वाक्य आणि पुन्हा उत्तर लिहिण्याच्या भानगडीत पडू नये, पहिली गोष्ट.
क्वेश्चन नंबर 1 आणि त्यामध्ये सब क्वेश्चन आणि त्याचं ऑप्शन आणि आन्सर इतकं प्रत्येकाचं लिहिणं गरजेचं असणार आहे. एकूण तिथं 10 मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असणारे आहेत. या 10 मल्टिपल चॉईस क्वेश्चन्समध्ये 2 मल्टिपल चॉईस क्वेश्चन असे असणार आहेत की ज्यामध्ये न्यूमरिकल्स असणारे आहेत आणि हे न्यूमरिकल्स देखील तुम्हाला सोडवणं गरजेचं असणार आहे. खूप शॉर्ट फॉर्म्युले वापरून, म्हणजे छोटे फॉर्म्युले वापरून तुम्हाला हे न्यूमरिकल सोडवावं लागतं. परंतु पुन्हा एकदा सांगतो, इथं लिखाणासाठी वेळ अजिबात वाया घालवायचा नाही आणि question number 1 multiple choice question जो असणार आहे तो पुन्हा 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 रिपीट कुठेही पुढं करायचा नाही, कारण एकदा सोडवला की तेच गुण शेवटपर्यंत किंवा त्या मुख्य उत्तरपत्रिकेच्या वरच्या भागावर ते येऊ शकतात. पुढं जर तुम्हाला आउट ऑफ आउट मार्क मिळाले 10 पैकी 10 तर ते विचारात घेतले जात नाहीत. म्हणजे एकदाच लिहा, पुन्हा पुन्हा लिहू नका, वेळ वाया घालवू नका आणि असेसमेंटला अडचण येऊ शकते, त्यामुळं एकदाच तो अटेम्प्ट करणं आणि एकदाच लिहिणं गरजेचं असणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे इथं फक्त क्वेश्चन नंबर 1, त्यातला सब क्वेश्चन, त्यातला ऑप्शन करेक्ट जो तुम्हाला वाटतोय तो आणि त्याच्यासमोर जे त्याचं उत्तर आहे ते इतकं लिहिणं गरजेचं आहे. यासाठी एक गुण असणारा आहे. म्हणजे इथं कमी कालावधीमध्ये तो अटेम्प्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर सेक्शन एमध्ये क्वेश्चन नंबर 2 आहे की जो very short answer type questions असणारे आहेत. म्हणजे खूप MCQचाच दुसरा भाव आपल्याला म्हणावा लागेल, कारण MCQमध्ये 4 ऑप्शन्स असतात, इथं ऑप्शन दिले जात नाहीत, इथं तुम्हाला डायरेक्ट त्याचं उत्तर लिहावं लागतं. इथं एकूण 8 असणारे आहेत, ते कंपल्सरी आहेत आणि या 8मध्ये एक न्यूमरिकल असणार आहे. न्यूमरिकल सोडवत असताना तुम्ही डायरेक्ट सोडवत गेला तरी चालू शकता, परंतु असेसमेंट करताना आन्सरच फक्त त्याचं किती आहे एवढंच बघितलं जातं. हे देखील आपण काळजीपूर्वक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इथं खूप डिस्क्रिप्टिव्ह पार्ट याच्यामध्ये असणार नाही, कारण very short answer type question असं त्याला म्हटलं असल्यामुळं, MCQचा दुसरा भाव म्हणत असल्यामुळं खूप कमी त्याचं उत्तर असणं अपेक्षित आहे आणि तेवढंच तपासलं जाणार आहे. त्यामुळं इथं एकूण 18 गुण या सेक्शन ए साठी असणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं मॅथमॅटिक्स थोडंसं वीक आहे, कॅल्क्युलेशन्स किंवा फॉर्म्युले लक्षात राहत नाहीत, त्यांनी हे 3, 2 MCQमधून न्यूमरिकल्स आणि एक व्हेरी शॉर्ट आन्सरमधून एक न्यूमरिकल, 3 ड्रॉप केले तरी चालू शकतं. कारण इथं एक अडचण आहे की हे 18चे 18 गुण हे कंपल्सरी असणारे आहेत. त्यानंतर सेक्शन 2 जो असणार आहे, सेक्शन 2 हा तसा इतर सेक्शनपेक्षा खूप सोपा असणार आहे. यामध्ये एकूण तुम्हाला क्वेश्चन दिले जाणार आहे ते 12.
12 क्वेश्चन्स असणार आहेत. प्रत्येक प्रश्न 2 मार्काचा असणार आहे आणि या 12 क्वेश्चनपैकी तुम्हाला 8 क्वेश्चन्स हे सोडवायचे आहेत. आता 8 सोडवताना ज्या विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन खूप वीक आहे, फॉर्म्युले लक्षात राहत नाहीत, या विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे की या ठिकाणी 2 न्यूमरिकल्स असणार आहेत आणि 2 न्यूमरिकल्समधून म्हणजे 12मधून 2 गेले तर 10 राहतात आणि तुम्हाला सोडवायचे आहेत 8. म्हणजे आणखीन तुम्हाला 2 ऑप्शन हे तिथं असणारे आहेत की जिथं पर्याय तुम्हाला निवडताना योग्य तो पर्याय तुम्ही योग्य तो प्रश्न निवडू शकता. या सेक्शन बीचं एक वैशिष्ट्य असं आहे की सेक्शन बी हा एका चॅप्टरवर आधारित असणार आहे. म्हणजे यामध्ये 2 मार्काचा प्रश्न, त्याचं स्प्लिटिंग वेगळ्या पद्धतीनं असेल, 1+1 असेल, 1 अधिक अर्धा अर्धा असेल, कसंही असेल, परंतु एकाच चॅप्टरवर तो प्रश्न असणार आहे. त्यामुळं कन्फ्युजन होण्याचं काही कारण नाही. इथं सिलेक्शन करत असताना सिक्वेन्सनं सिलेक्शन करा, सिक्वेन्सनंच लिहा, म्हणजे असेसमेंट करताना कुठेही अडचण येणार नाही. त्यामुळे सेक्शन बी तसा लिहायला सोपा आणि चांगले गुण मिळवायला पण तो सोपा असणारा आहे. म्हणजे इथं 8 सोडवायचे आहेत, प्रत्येकी 2 गुण असणार आहेत, म्हणजे 8 दोन्ही 16 मार्काचा हा सेक्शन असणारा आहे. त्यानंतर सेक्शन सी, हा सेक्शन सी मात्र लक्षात ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या चॅप्टरचं वेटेज जास्त आहे, केमिकल थर्मोडायनॅमिक्स आहे, पी ब्लॉक एलिमेंट्स आहेत, elements of group 16, 17, 18 किंवा transition and inner transition elements असतील किंवा अल्डिहाइड्स, कीटोन्स, कार्बॉक्सिलिक ॲसिड असेल, ज्याचं वेटेज जास्त आहे तो चॅप्टर तिथं विचारात घेतला जातो. त्याचं कारण आहे की इथं सेक्शन सी मध्ये एकूण 12 क्वेश्चन्स असणार आहेत, प्रत्येक प्रश्नाचं वेटेज 3 गुणांचं असणार आहे आणि 12 पैकी तुम्हाला 8च सोडवायचे आहेत. त्यामुळे 8 त्रिक 24 मार्काचा हा सेक्शन असणार आहे. परंतु इथं 3 मार्काचा एक प्रश्न विचारला असेल, उदाहरणार्थ की explain the anomalous behaviour of, मग ऑक्सिजन असेल किंवा fluorine with respect to following points, 3 point दिले असतील म्हणजे, किंवा कॉर्डिनेशन कंपाऊंड्समध्ये लिंकेजेसचे टाईप्स असतील किंवा लिगँडचे टाईप्स 3 असतील, हे असं 3 मार्काला, म्हणजे ज्या ठिकाणी डिस्क्रिप्शन आहे, जास्त लिखाण आहे आणि त्या चॅप्टरचं वेटेज आहे, असा चॅप्टर साधारणपणे त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. म्हणजे याच्यावर 2 शक्यता आहेत, एक 3 मार्काचा प्रश्न सरळ सरळ सेट एका चॅप्टरमधनं होऊ शकतो किंवा 2 चॅप्टरवर एक प्रश्न सेट केला तो म्हणजे त्यामध्ये एक 2 मार्काचा असेल तर एक 1 मार्काचा प्रश्न असू शकतो. म्हणजे there is a combination of 2 different chapters for 3 marks, म्हणजे असं शक्यता आहे. कदाचित पेपर सेटरच्या मानसिकतेवर ते अवलंबून असणार आहे. जर एका चॅप्टर असेल तर आनंदच आहे तुमच्या दृष्टिकोनातून, कारण एका प्रश्नातून दुसऱ्या किंवा एका चॅप्टरमधून दुसऱ्या चॅप्टरकडे जाताना निश्चितच तुमची ओढाताण ही होऊ शकते. त्यामुळं सेक्शन सी हा प्रत्येकी 3 गुणांचा प्रश्न सोडवायचा असल्यामुळं लिखाण थोडंसं जास्त आहे. आता रिॲक्शनचा पार्ट जर विचारात घेतला तर मग मात्र तिथं कमी कालावधी तुमचा लागू शकतो. इथं टाइम मॅनेजमेंट देखील खूप महत्त्वाची असणारी आहे. या सेक्शन सी मध्ये देखील तुम्हाला 2 न्यूमरिकल्स पाहायला मिळतील. म्हणजे 3 मार्काचे, 3-3 मार्काचे 2 न्यूमरिकल्स असतील किंवा एक 3 मार्काचा न्यूमरिकल थर्मोडायनॅमिक्समधून असेल किंवा एक न्यूमरिकल तुमचा सॉलिड स्टेटमधून असू शकेल, इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमधून असू शकेल आणि 1 मार्काचा एक वेगळा चॅप्टर त्यामध्ये विचारला जाऊ शकतो. असं एक कॉम्बिनेशन एक लक्षात ठेवायचं की वेटेजवरनं कशा पद्धतीनं त्या प्रश्नपत्रिकेमध्ये ते चॅप्टर विचारले जाऊ शकतील. हे जजमेंट, हे लॉजिक आहे, तर्क तुम्हाला लावायचा आहे, त्या तर्काचा निश्चित उपयोग तुम्हाला परीक्षेमध्ये होऊ शकतो याची मला खात्री आणि माझा अनुभव आहे. म्हणजे 2 न्यूमरिकल्स जर सोडली तर पुन्हा 10 प्रश्न राहतात, 10 मधून तुम्हाला 8 सोडवायचे आहेत आणि त्यामुळं तिथंही तुमची भीती कमी होऊ शकते. त्यामुळं सोडवत असताना मात्र प्रश्नांचा सिक्वेन्स जो आहे तो व्यवस्थित सिक्वेन्स जो आहे क्रम त्या पद्धतीनंच तुम्ही सोडवायला घ्या, म्हणजे असेसमेंट करताना कुठेही अडचण येणार नाही. आता राहता राहिला तो सेक्शन डी असणार आहे. डी मध्ये मात्र combination of 2 different chapter साधारणतः असणारे आहेत. म्हणजे इथं किंवा 3 देखील एकत्र येऊ शकतात 4 मार्कासाठी. म्हणजे इथं SN1 SN2 reaction mechanism असेल किंवा डिस्क्रिप्टिव्ह अल्डोल कंडन्सेशन असेल, कॅनिझरोज रिॲक्शन असेल किंवा इकडं तुम्ही पाहिलं सॉलिड स्टेटमध्ये एक्सप्लेन शॉटकी डिफेक्ट किंवा फ्रेंकेल डिफेक्ट विथ डायग्रॅम असेल किंवा तुमचा मेटल डिफिशियन्सी किंवा एक्सेस डिफेक्ट जो असणार आहे तो, असं ते विचारलं 2 मार्कासाठी जाऊ शकतं. म्हणजे इथं combination of 2 different chapters रिॲक्शनचा पार्ट त्यामध्ये असू शकतो. इथं एकूण 5 प्रश्न असणारे आहेत, प्रत्येकी इथं 4 गुण असणारे आहेत. म्हणजे हा सेक्शन जो असणार आहे तो एकूण सेक्शन विचारात घेतला तर तुम्हाला 5 पैकी 3 कंपल्सरी सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नांचं वेटेज हे 4 गुणांचं असणारं आहे. इथं मात्र सेक्शन डी सोडवत असताना विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथं 2 मार्काचं एक न्यूमरिकल 100% असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं कॉम्बिनेशन ऑफ डिफरंट चॅप्टर्स असणार आहेत. त्यामुळं सोडवत असताना प्रश्न नीट वाचा, त्याचं वेटेज लक्षात घ्या, कारण बऱ्याच वेळा एक सेंटेन्स छोटंसं कुठं तर असतं राईट युजेस ऑफ निऑन म्हणून, आणि मग ते पटकन 2 लिहायचे असले तरी ते लक्षामध्ये येत नाही, तो 1 मार्क तुमचा जाऊ शकतो. त्यामुळं जो प्रश्न क्रमांक असणारा आहे तो क्रमांक विचारात घेतला सेक्शन डी मधला तर त्याचे 4 मार्क व्यवस्थित होतात का हे देखील बघणं खूप गरजेचं असणार आहे. नाहीतर त्यामध्ये एखादा भाग भर का 1 मार्काचा का 2 मार्काचा पण राहू शकतो. म्हणजे 2 मार्काचा एक चॅप्टर असेल आणि एक एक मार्कासाठी 2 वेगळे चॅप्टर्स असे कॉम्बिनेशन असू शकतं. त्यामुळं खूप काळजीपूर्वक सेक्शन डी तुम्हाला सोडवावा लागणारा आहे. यामध्ये रिॲक्शन्स असतील तर त्या क्लिअर कट तुम्हाला सोडवाव्या लागतील, पण बऱ्याच वेळा वाचताना मात्र क्लिअर जो प्रश्न असणार आहे तो वाचा, त्याचं वेटेज बरोबर येतंय का अंदाजे तुम्ही विचारात घेणं खूप गरजेचं असणार आहे. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही प्रश्नपत्रिकेचं जे काही स्वरूप असणार आहे ते एकदा निश्चित तुम्ही डोक्यात ठेवलं तर पास होण्यासाठी आणि चांगले गुण मिळवण्यासाठी तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. कारण जे काही 16 चॅप्टर्स असणारे आहेत त्यामध्ये अप्लाइड केमिस्ट्रीचे जे चॅप्टर्स आपण जर पाहिलं तर तिथं बायोमॉलिक्युल्स असणारे आहेत किंवा इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री असेल किंवा ग्रीन केमिस्ट्री आणि नॅनो केमिस्ट्री ज्यांचं वेटेज 3/4 अशा पद्धतीचं असणार आहे. म्हणजे हे थोडेसे डिस्क्रिप्टिव्ह आहेत, यामध्ये काही रिॲक्शन्स आहेत, पण इथं प्रत्येक पार्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळी वेटेज कमी होतं ना मित्रांनो, त्यावेळेस विचारण्यासाठी खूप पर्याय तिथं उपलब्ध असतात आणि त्यामुळं नेमकं काय त्यातलं विचारतील हे सांगणं खूप कठीण जातं. परंतु आत्तापर्यंतच्या गोष्टींचा झालेल्या प्रश्नपत्रिकेचा मागोवा घेतला तर तुमच्या लक्षामध्ये येतं की कुठल्या गोष्टीवर आतापर्यंत विचारलेला आहे आणि न विचारलेला पार्ट कुठला आहे, याचं वर्गीकरण करता आलं तर तुम्हाला फारशी अडचण येणार नाही. म्हणजे इथं हा पार्ट असेल आणि फिजिकल सेक्शनमध्ये एकूण 6 चॅप्टर्स असणार आहेत, त्याचा विचार जर केला तर तिथं न्यूमरिकल्स आहेत, त्यामुळे तुम्हाला फॉर्म्युले माहीत असणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, न्यूमरिकल सोडवत असताना फॉर्म्युले लक्षात ठेवा आणि त्यामध्ये एक गोष्ट आहे की सॉल्ड बऱ्याच वेळा विचारले जातात, थोडासा व्हॅल्यू चेंज केल्या जातात किंवा उत्तराकडून पुन्हा मांडणी करून वेगळ्या पद्धतीनं केला जातं, म्हणजे थोडंसं मॉडिफाय करून ते प्रश्न विचारले जातात, परंतु ते साधारणपणे त्या टेक्स्टबुकमधलेच असणारे आहेत, त्यापेक्षा वेगळे काही त्याच्यामध्ये असणार नाहीत. त्यामुळं 6 चॅप्टर्स, त्यामध्ये डायग्राम्स देखील तुम्हाला इलेक्ट्रोकेमिस्ट्रीसारख्या याच्यामध्ये आहे, सॉलिड स्टेटमध्ये आहेत, त्या डायग्रामचा सराव करून घ्या एकदा. सहज तुम्हाला बसल्या बसल्या त्या काढता येतात का बघा, कारण खूप कमी वेळ आहे. भराभर तयारी केली तर एक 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 चॅप्टर करत जा, काही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. या Yash Academyच्या माध्यमातून 4 ते 5 प्रश्नपत्रिका या येणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी अपलोड केलेल्या आहेत. कशा पद्धतीनं उत्तरपत्रिका बोर्डाची लिहावी chemistry विषयी, त्याचेही काही 2-3 उत्तरपत्रिका माझ्या हस्ताक्षरामध्ये मी लिहून अपलोड केलेले आहेत. त्यामुळे Yash Academy ही नेहमी तुमच्या साथीला असणारी आहे. त्यामुळं Yash Academyचे जे बोर्ड परीक्षेच्या अनुषंगानं जे व्हिडिओज असणारे आहेत ते एकदा नीट बघा, निश्चित त्याचा मी खात्री सांगतो तुम्हाला त्याचा 100% फायदा होणारा आहे. परंतु सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. उगीच आपलं पुढं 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 चाललंय असं जर केलं तर काही खरं नाही. त्यामुळं अतिशय काळजीपूर्वक सगळे प्रश्नपत्रिका पहा, उत्तरपत्रिका लिखाण करताना पहा, त्या पद्धतीनं जर गेला तर माझी खात्री आहे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. धन्यवाद. Best of luck.